सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. युनियन बँकेच्या मनमाड शहर शाखेत एफडी घोटाळा ताजा असताना याच बँकेत आता इन्शुरन्स घोटाळा झाल्याचे समोर आल्यामुळे पुन्हा एकच खळबळ उडाली आहे. ज्या संदीप देशमुखने एफडी घोटाळा केला होता, त्यानेच बँकेची सिस्टर कन्सर्न असलेल्या स्टार युनियन डाय हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये विमा काढणाऱ्या धारकांना इन्शुरन्सचे बनावट सर्टिफिकेट देऊन त्यांची लाखो रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी विमा कंपनीचे अधिकारी सोहेल शेख यांनी मनमाड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असून या तक्रारीवरून पोलिसांनी संदीप देशमुख यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सध्या संदीप देशमुख हा एफडी घोटाळा प्रकरणी न्यायालयीन कोठडीत आहे. अगोदर एफडी घोटाळा, आता इन्शुरन्स घोटाळा पाहून युनियन बँकेच्या मनमाड शहर शाखेत चाललं तरी काय, असा प्रश्न खातेदारांना पडला आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.